हाय, हॅलो, नमस्ते. आणि आपण चाललोय बघा आज वडिलांच्या घरी, म्हणजे माझ्या पप्पांच्या घरी नवे खेडला. आणि बघूया तिथे गेल्यानंतर आपण काय काय गमती जमती करणार आहे, बघत राहा. बघा, आलोय आत्ता आपण इस्लामपूर जवळ. पोहोचलोय बघा इस्लामपूरमध्ये. आणि इस्लामपूरपासून माझ्या पप्पांचं गाव 10 किलोमीटर आहे खेड. बघा, ऊस कारखाना चालू असल्यामुळं हे बैल वाहतुकीचं ऊस असं चालू आहे बघा. रस्त्यानं सगळे गर्दी आहे खूप. आमच्या इकडे राजाराम ह्या रोडनं 10 किलोमीटर खेड माझ्या पप्पांचं गाव आहे. बघा, पोचलोय फायनली आपण आता घरात. बघा आईचं काय चाललंय आता. काय चाललंय? झोपलाय सगळे बाहेर.
भाकरी म्हणलं आता करावी. जेवण ते तेवढं करून ठेवलं होतं. आल्यावर करायचं. त्यांची तर उरकाय पाहिजे.
हे बघा आजचं जेवण पप्पांच्या घरातलं. मासं बनवलेत आईनं. मासा रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू. मासाचा रस्सा. तरीचे वाजलेत बघा 6:15 आणि आता आपण चाललोय बघा आपल्या गावाकडे तांदूळवाडीला. बघा आता निघालोय. हो, काही गाडी आहे आमची इकडे. आणि हे बघा, bye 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 bye. हां, ही बघा आमच्या आरू बाय बाय करायला. चला. हां, हे बघा आमच्या मम्मीचं आणि पप्पांचं इकडे चाललंय डिस्कशन मला घालवायसाठी. चला.